लाईफच आपली झंड झाली असा तर करतोलो तरी काय. भेंडी निघायचं होतं मला साडेचारला आणि निघालो मी आता सहाला. म्हणजे काय बोलू स्वतःलाच समजत नाही. एक तर घड्याळ वाजला नाही, तर थंडीचा दिवस आहे, पाणी तापत नाही लवकर. आता बघू किती वाजेपर्यंत पोहोचणार आहोत. ठरलं आहे तर तसं काहीच नाही होत आहे. फोनच साथ द्यायला बघत नाही. देव तर परीक्षा घेतोय. जीवनात अडथळे येतात की अडथळ्यांमध्ये जीवन चाललंय समजतच नाही मला. तर नमस्कार मंडळी, मी तुमचं लाडको टीचर म्हणजे मालवणी ब्लॉगर. आजच्या ब्लॉगात आपण जाणार आहोत खोपोली गगनगिरी मठ. त्या मठात जायचं एक सुस्पष्ट म्हणजे दिवसला वाईट चालले आपले. या वाईट दिवसात देवच साथ देईल असं वाटतंय मला. भरपूर प्रयत्न केलाय, भरपूर लोकांना मनवलंय की बाबा चला माझ्यासोबत चला, तर कोण योग तयार नाही, कोणी साथ दिली नाही. आणि शेवटी डिचो एकटो निघालो, कोणाची गरज नाही आपला. सगळी प्लॅनिंग बिनिंग केलेलं आहे. साडेचारला मस्त उठलेलं आहे, आंघोळ बिंघोळ करून पाच वाजता निघतलं, डोंबिवली जातले आणि डोंबिवलीनं ट्रेन पकडतले. बोलतात ना, कायम विचारांवर कोणतरी हातानेच जाता माझ्या. काय माहिती काय समजलं नाही. जितकं विचार करते त्याच्या उलटच होता कायम. आता इतकं विचार केलेलं, प्लॅनिंग फुल प्लॅनिंग केलेलं, भेंडी तसं काही झालं नाही. आता बघू, नशीबच साथ देत नाही. देवाकडे जाऊया, मागूया जे काय आहे ते भेटलं तर ठीक. आता अंधार झालाय म्हणून तुम्हाला मी दिसत नसत.
इतको सर्व विचार करून जर सगळाच बिघडला तर सगळ्यात वाईट वाटता, ह्या माका पण माहिती आहे. मग काय करतो आता, ह्या देवाच्या पाया पडलंय बाहेरूनच आणि दिव्यावरनं ट्रेन पकडलंय कल्याणला जाऊ आणि कल्याणवरनं कर्जतला. तर कर्जतची ट्रेन येणार होती चार नंबरवर, ती ती सहा नंबरवर. धावत धावत ती पकडलंय. केसा विसा जरा बिघडली तर केसांवर हात फिरवलाय. आता या केसांवरनं मग इतक्या नाव बोलू की सारख्या एक केसा जाता. त्या ती बॅग रवत नव्हती, तर बॅगेत एक बॉटल आणि ती स्टिक होती आणि माईक होतं. नंतर बघितलं तर का बाहेर पक्ष्यांचं थवो, इतकं खुश झालं, इतकं खुश झालं, इतकं. नंतर जसं जसं समोर स्पष्ट येईल तर निघाले वटवाघूळ. तर सकाळी सकाळीच मी माझं पचको करून मस्त काही बाहेर दृश्यांचे फोटो घेणार होते, पण ती पण माका दृश्य दिसत नाही, कारण बाहेर होता धुक्या.
तर धुक्यात बघू शकताय किती क्लिअर आणि कट होता. थंय मग नंतर सूर्यदेवाक शोधूक केलं तर सूर्यदेव पण गावत नव्हतो इतक्या सकाळीच. नंतर कसं बसं तरी दिसलो थोडं, तर पाया बिया पडलंय आणि मग उतरलंय शेवटी कर्जतला. तर कर्जतला उतरलं, ट्रेन काय गावाना, आठ वाजताची इदी मग शेवटी शेवटी खोपोलीक जाणारी ट्रेन. ते कर्जत ते खोपोली ती पकडून मग उतरलंय मी खोपोलीला.
फायनली खोपोलीला उतरलोय, जायचं आता मठात, बघू. तर चाललोय खोपोली मठाला. तर कर्जतवरून खोपोलीवरून उतरलोच आहे, जस्ट आताच उतरलोय. आपल्याला काही टेन्शन नाही, गेम बिम सगळं झालेलं आहे आपला. आता ब्लॉग ऑन the spot चालू राहणार आहे. तर बघू शकताय रस्त्यावर रस्त्यावर भरपूर माणसं जात आहेत. आपल्याला रस्ता माहिती आहे, तर आपला गुगल मॅप चालू आहे आणि वन साईड एका साईडला पूर्ण बोलतात ना, एका साईडला ब्लॉग पण चालू आहे आपला. तर काही टेन्शन नाही आपल्याला, पब्लिक तर जाम आहे. मला वाटलं नव्हतं एवढं सकाळी कोण येईल म्हणून. काय पद्धत नाही बाबा, मला फिलिंग्सच आहे, बोलूच नाही शकत. काय जायचंय इथं बघू आता का होतंय पुढं काय नाही होतंय. आणि भावानो एकटा आलोय, वन साईड राडा ईशा. पहिल्यांदा एकटा कुठंतरी म्हणजे असं नाही तर मित्र मित्र असतात, असं एकटा एकटं फिरलोय. मग फर्स्ट टाइम ब्लॉगिंगसाठी मी एकटा निघालो. करणार तर काय नाही आता. हे एकदम एक नंबर घर आहे तिकडचे, बघू शकताय. भेंडी आणलं बाबा. लोक अशी बघतायत की हा करतोय काय नक्की, आणि आपल्याला काही टेन्शन नाही, आपण आपल्या जजमेंटमध्ये चालायचं.
फुकटची बडबड करून मी निघालेलो आहे मठात जाऊ. तर खोपोली ते मठ फक्त दहा या पंधरा मिनटं लागतात. त्याच्यानंतर माका हे दिसले तीन पोते, त्यातल्या एकाच हातात बंदूक होती, पण दोघा जण काय करतात हे माका अजूनच समजत नाही. नंतर आमका जाताना भेटला शंकराचा मंदिर, वीरेश्वर नावाचं मंदिर. ह्या जातानाच तुमका रस्त्यात लागताला. त्या मंदिरात मी पाया पडलोय. माका असं वाटलं की अरे व्हिडिओ काढू व्हिडिओ काढूक मनाई असत, पण असं काही नव्हता. मंदिराचा परिसरच बघून इतका जाम भारी वाटला ना की काय बोला का बोलाकच नाही. नंतर मंदिराच्या समोर बघितलं तर नंदी बैलाचं दर्शन. त्याच्यानंतर पायऱ्या आतमध्ये चढलो चढलो तसंच दिसलं गणपती बाप्पा. तर गणपती बाप्पाला बोललो, जे नाही आहे माझ्याकडे ते पण दे, जे आहे ते पण दे, आणि ज्याचा विचार पण नाही केला आहे ते पण दे. नंतर मग पायाखाली बघितलं तर पायाखाली कासवाची सुंदर मूर्ती, त्याच्या ओम लिहिलेलं होतं आणि बाजूला होते हनुमान, जय श्रीराम. तिथून मग आतमध्ये एंट्री केली.
तर आतमधल्या एंट्रीमध्ये शंकराची पिंडी इतकी भारी सजवलेली ना, त्याच्यावर लिहिलेलं पिंडीखाली जय मल्हार. तर भाई मी इथं तर मागितलंच, आता बाप्पाकडे तर मागितलं, तर बाप्पांच्या पप्पांकडे मग मागितलं. तिथून मग उतरलो आणि नंदी बैलाच्या पाया नव्हतं पडलो, तर पाया पडायला गेलो तर तिथं जरा दोघं जण पाया पडत होते म्हणून थांबलो. तर जरा आजूबाजूला बघितलं तर थोडी पण कचरा बिचरा घाण काही नाही. तर नंतर थोडी वाट बघितली आणि नंतर नंतर नंदी बैलाचं पण मी दर्शन घेतलं. तर परिसर इतका स्वच्छ ठेवला तर इकडच्यांचा भाई मी कौतुक करतो. नंतर नंदी बैलाचं शेवटी दर्शन घेतलं. नंदी बैलाचं दर्शन पाया बिया पडलो. नंदी बैलाला पण तेच सांगितलं, जे सर्व मागितलं तेच मागितलं. मंदिर बघू शकता भाई, मंदिर जाम आवडलं मला. आणि मंदिराच्या बाहेर जो प्लेस होता एक नंबर.
पहिलंच पहिलंच महादेवाचं दर्शन झालंय. एवढं सुखरूप आणि एवढं चांगल्या रीतीने झालंय की कोणाला सांगू नाही शकत. जाऊया जरा वरती जाऊन बघूया. हम्म. तर हा सुंदर दृश्य म्हणजे हा तलाव. तलाव तिकडून असेल ओपन विसर्जनासाठी वापरत असतील, पण मंदिराचा परिसर स्वच्छ आहे. फक्त जेवढी जेवढी झाडं पानं पडली आहेत, बाकी काही विषय नाही. माका तर जाम भारी वाटतं आईल्यावर, पूर्ण एकदम फुल सिनेमॅटिक व्ह्यू बोलतात ना. गावाची आठवण येईल खरा तर. गावात असते ते इतकीच मजा केली असते, इतक्या शांत, पूर्ण शांत, पूर्ण ना कसला घोंगाट ना गाड्यांचा आवाज, काहीच नाही. आता जातोय आपण, जाऊया खोपोली मठात, गगनगिरी मठात. हा, गगनगिरी मठात जायचंय.
तर फायनली पोचलो मी गगनगिरी मठामध्ये. तर इथं चप्पलसाठी एक रुपया द्यावा लागतो, चप्पल काढून जावं लागतं आणि हातपाय धुवून मग आतमध्ये दर्शन भेटतं. तर मी गपचूपमध्ये व्हिडिओ काढायचो, तर व्हिडिओ काढायसाठी मनाई होती.
भावांनो, आपल्यासोबत झाला एक शॉट की इथं व्हिडिओ आणि सगळं काढण्यास मनाई आहे. तर मी तुम्हाला सविस्तर सांगेन, असं टेन्शन घ्यावं नका. थोडे थोडे मध्ये व्हिडिओ काढलेत मी, बघू कसं होतोय व्हिडिओ.
इतकी केलंय की जे सांगत होते व्हिडिओ काढू नका त्यांच्या समोरच व्हिडिओ बनवत होते. तर इतकं मी टॅलेंटेड होतोय. तर नंतर मग महाराजांचं दर्शन झालं, तर त्यांनी मागे एक प्रसाद दिल्यानी. त्याच्यानंतर प्रसादानंतर आतमध्ये अजून एक प्रसाद भेटलो, चाय आणि भात होतो. तो भात खाल्ल्यानंतर बघितलं सुंदर दृश्य निसर्ग.
तर दर्शन विर्शन सर्व झालंय आपलं. गगनगिरी मठात जाऊन आलो आणि बोलायचा हेतू एवढाच होता, देवाकडे मागितलं जे मागायला पाहिजे ते.
जसं नियोजन केलं तसं काही झालं नाही. त्या टायमाप्रमाणे दर टायमाप्रमाणे माझा प्लॅन फिसकटला. तर विचार केलेला ब्लॉग बी काढायचा, तर आतमध्ये सरळ सरळ लिहिलेले आहेत, तीन चार ठिकाणी तरी आहेत लिहिलेलं की फोटो व्हिडिओ काढण्यासाठी इथं मनाई आहे. तरी चोरी चाकटीमध्ये दोन तीन व्हिडिओ फोटो काढलेत मी. असं नाही की त्यांच्या आदेशानुसार पालन नाही केलं, केलं, पण काय करणार, शेवटी ब्लॉगर आहे तर थोडी माका पण दाखवायचा लागला. बाकी काय विषय नाही, शेवटी एकटाच शेवटी एकटाच मी ब्लॉगर, कोणीच नाही आला माझ्यासोबत. सगळ्यांना मनवलं पण नशिबातच नाही माझा कोण, तर काय करणार. रडत नाही आहे मी, सर्दी झाली. तर दुःखाचं डोंगर घेऊन मी देवाकडे गेलो. सगळं दुःखाचं डोंगर मी देवाकडे अर्पण करून इलय. तर आता बघूया देव पण काय परीक्षा करता. तसं तर आता वाजले आहेत दहा वाजलेत. आपलं दर्शन प्रॉपर झालं. आतमध्ये भरपूर शांती आहे, भरपूर माकडं बिकडं भरपूर आहेत आतमध्ये. प्रसाद बिसाद खाल्ला. तर अशी शांत जागा एकच ठिकाणी म्हणजे कोकणात. कोणाचं पण सपोर्ट नसताना आपण पोहोचलो. म्हणजे मी एकटा फिरू शकतो इतकं मला समजलं. समजलं की कोण नसतं कोणाचं, मी एकटोच एकटोच आणि तो देव. आणि मोजून मोजण्या इतकीच माणसाजवळ आहेत, बाकीची सगळी दूर. तर देवाकडे त्यांच्यासाठीच काहीतरी मागितलं, बोललोय जितकी माझी माणसं असत त्यांका सुखात ठेव, इतकेच मागितले. माझ्यासाठी सहजासहजी असं काय मागू नाही मी. झाकाय चालला तो सुधरा दे एकदा तर, आणि या डिचो पुढे कर. नाही पडत कोणाला कोणाचं काय.
मी एकटा चालू ना काही ठरवता ना काही सांगता. ठरवलं म्हणजे जायचं तर होतं, पण कधी जायचं होतं हे नक्की नाही. मला आज संडे बोललो जाऊन येऊया, कामाला पण सुट्टी होती. सगळं तर ठीक आहे, बघूया. आता परतायची वेळ आली. आता खोपोलीवरनं ट्रेन पकडून निघायचं दिवा. वा, कविता पण बनवली आहे. आणि आता जायची वेळ आली घरी. तर घरी आता वाजले दहा तर वाजले, तर ट्रेन चेक नाही केली. दहा वाजायला अजून सहा मिनटं बाकी. तर ट्रेन बिन चेक करणार आणि मग जाणार घरी. तर घरी जाणार, काय बोलू समजतच नाही माका. ठीक आहे, पण भाई जर तुम्हाला शांती सुख सर्व पाहिजे तर या गगनगिरी मठाला. फुल शांती, फुल ऑन शांती भाई. गगनगिरी मठाला खोपोलीला शांती आहे पुरी. असं जास्त गाड्यांचा आवाज नाही, कोणाचा आवाज नाही, भांडणं नाही, काहीच नाही, एकदम शांत. शांतता पाहिजे असेल तर खोपोलीत या गगनगिरी मठाला. बस एवढंच बोलेल. प्रसाद पण चांगला होता. गगनगिरी मठच चांगला आहे भाई, बोललो तर खूप मोठा आहे. तर या एकदा फॅमिलीसोबत, फ्रेंडसोबत, कोणाही सोबत या, प्रसन्न तर होणारच. आणि आता निघतोय, ब्लॉग इथंच थांबवतोय. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. तुमचं dicho लाडको चलो घरात. Bye bye, tata.